नमस्कार सर. आपण सुरुवात फक्त साध्या प्रश्नाने करूया. तुमचं नाव आणि तुम्ही काय करता इथनं सुरुवात करूया.
ओके ओके नमस्कार, अ, मी नरेंद्र परशुराम पाडावे, मूळचा पुण्याचाच अ, आणि बाय प्रोफेशन मी आर्किटेक्ट फील्डमध्ये ॲज अ सिनियर ड्राफ्ट्समन म्हणून वर्क करत आहे.
ओके.
ओके.
मी प्रज्ञा पाडावे. मी हाऊसवाईफ आहे, पण एक दोन तीन वर्षापासून मी लोणच्याचा व्यवसाय करते. माझा लोणच्याचा बिझनेस आहे.
अरे नाईस नाईस. तर सर, तुम्ही उल्हास सरांच्या संपर्कात कसे आला?
अ, उल्हास सरांच्या संपर्कात अशा प्रकारे आलो की अ, माझे दाजी अ, प्रकाश नाडकर्णी, अ, कोविडनंतरनं असंच मग ह्या कोविडमध्ये मला वेळ होता त्यावेळेस सोशल मीडियामधून म्युच्युअल फंड आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती त्या त्याच्यातून झाली, कारण की वेळ होता. कारण की जी जर्नी होती फक्त जॉब करायचं हे करायचं, त्याच्यात हे व्हिडिओज बघणं हे बघणं हे नाही. पण तो तोपर्यंत माझ्या डोक्यावर एकच होतं की सोशल मीडियामुळे share market, mutual fund, subject to market risk, ह्याच्यामुळं ह्या शब्दामुळं असं व्हायचं की नको त्या बाजूला जायला, म्हणून नव्हतो. पण ह्या स कोविडमध्ये मला वेळ मिळाला स की व्हिडिओज बघितले. मग असंच एक दिवस दाजींच्या घरी गेलो होतो, त्यावेळेस म्हटलं की मला ह्या कोविडमध्ये मी हे व्हिडिओज बघितले तर काही हरकत आहे की आपण ह्या क्षेत्राकडे अशा पॉझिटिव्ह वेनी बघितल्यानंतर. तर त्यावेळेस ते म्हटले की माझा मित्र आहे उल्हास टिळेकर म्हणून, की तू तू त्या त्यांच्याकडे जा किंवा मी तुला भेटवतो. म्हणून आम्ही एक दिवस ठरवलं आणि त्या दिवशी सरांशी भेटलो आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. ही जी स्माईल आहे आमच्यावर ही उल्हास सर, उल्हास सर.
क्या बात आहे सर. मॅडम, तुम्ही सांगू शकाल की त्यांच्या आता तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुम्हाला एक आणि तुम्ही आता बिझनेस पण करता, त्यामुळे तुम्हाला फायनान्सेस कसे बघायचे, आता पैसे कसा येतो, पैसा कसा खेळतो हे आता तुम्हाला लक्षात थोडंफार आलं असेल. तर उल्हास सरांच्या प्लॅनिंगचा आणि अप्रोचचा तुम्हाला कसा फायदा झाला?
सुरुवातीला कसं झालं, मी व्यवसाय सुरू केला आणि व्हरायटी लोणचं काढण्याच्या हेतूनं मी लोन घेतलं आणि त्याच दरम्यान कोविडमध्ये यांचा जॉबही गेला होता. तर सगळं माझं घर सगळं माझं लोणच्यावरच आलं आणि लोणच्यावर आल्यानंतर मग थोडं मलाही बर्डन आलं की एकदम सगळं माझ्यावरच चाललंय. आणि त्या दरम्यान मग उल्हास सरांना भेटलो आम्ही, तर त्यांना तेव्हा त्यांनी सांगितलं की आधी लोन क्लिअर करूया आपण आणि मग ह्याच्यात पडूया. पण त्या दरम्यान माझे जे मी व्हरायटी काढले होते ते थोडे स्लो झाले, की मला लक्षात आलं की हे व्हरायटी नाही चालणार आणि जी चालते तीच केली पाहिजे. मग ते तसं करता करता मग त्यांना जॉबही लागला वर्षभरात. मग त्याप्रमाणे आम्ही जायला लागलो. मग सरांनी मला जे आम्ही पैसे गुंतवतोय त्याच्यात थोडा फायनान्स केला आणि त्या पद्धतीने आम्ही जायला लागलो आणि करायला लागलो.
हे सरांच्या याचा सरांच्या प्लॅनिंगचा आणि अप्रोचचा खूप फायदा झाला तुम्हाला.
अगदी, अगदी. हो, हो. हो, हो. खूप, खूपच.
अरे वाह! अ, सर, त्यांच्या अप्रोचबद्दल तुम्ही काय सांगाल? की म्हणजे असं काय युनिक वाटलं तुम्हाला? कारण की असंही असू शकतं की सर यायच्या आधी तुम्हाला बरेचसे सल्लागार भेटले असतील. फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये खूप लोकांनी अरे हे करून टाक, अरे असं कर, अ, इकडनं भांडवल उचल, तिकडे फेडून टाक, असं कर, तसं कर, असं बरेच तुम्हाला सल्ले मिळाले असतील.
हं, हं, हं. हं, हं, हं.
असं काय सरांच्या याच्यामध्ये युनिक होतं अप्रोचमध्ये?
हं. आणि सांगायचं तर अ, सल्ले जे देणारे होते, तर हे लोन मी ज्यावेळेस घेतलं होतं त्यावेळेस अ, काही अशा स्कीममध्ये मी गुंतवले होते, पण तिथे मला लॉस झाला. त्याच्यामुळे मग असं झालं की आता पुन्हा उभं राहायचं शून्यात, तर कसं राहायचं आता? तर मग हे जे तर तुम्हाला मगाशी सांगितलं की दाजींच्या ह्यांनी मी ह्यांना अ, आम्ही जे लोन क्लिअर केलं, तर सरांनी आम्हाला असे एक एक पॉईंट सांगितले, पण त्याच्या पलीकडच्या पण ब- गोष्टी अशा सांगितल्या की तुम्ही आज जो बँकेला जो एवढा ई एम आय देताय, जर तुम्ही त्याच्यातून बाहेर पडला तर तेवढाच ई एम आय जर तुम्ही हा एस आय पी रूपात जर लावला तर पुढच्या वर्षभरात तुम्ही जेवढी अमाऊंट घालवली आहे तेवढीच अमाऊंट घेऊन तुम्ही उभे असता. मग त्यावेळेस तुम्हाला कसं वाटेल? मग त्या पद्धतीने जसं सरांनी एक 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 अ, पाऊल सांगितलं की बाबा तुम्ही असं करा, तसं करा, आम्ही त्या गोष्टीला लगेच अ, हे करायला लागलो, इम्प्लिमेंट करत गेलो. आणि त्याच्यामुळं अ, अ, सर असे काही गोष्टी सांगतात की त्याच्या पलीकडच्या गोष्टी आपण बघत नाही, कारण की आपण त्या चक्रव्यूहात अडकलेलो असतो, त्यामुळे आपल्याला पलीकडचं काय ते दिसत नसतं. ती पलीकडची बाजू ज्यावेळेस आपल्याला दिसायला लागते त्यावेळेस आपण त्या गोष्टीवर वर्क करायला लागतो. त्यावेळेस मग आपल्याला कळतं की अरे खरंच आपण थोडंसं आता बर्डन होईल की आपल्याकडचे काही गोष्टी आहेत, हे अ, काही सेव्हिंग्ज आहेत किंवा कोणाकडनं मदत घ्यावी लागेल, तर त्या सगळ्या आपण फेडून पुन्हा फ्रेशली उभं राहिलो आणि तेवढंच जर ई एम आय आपण जर तिकडे देतो तर त्यावेळेस आपल्याच अ, फायद्यासाठी आपण तेवढा दिला तर तर तो मला फायदा झाला. त्यामुळं सर खूपच पॉझिटिव्हली, म्हणजे जेव्हा जेव्हा मी त्यांच्या ऑफिसला जातो तेव्हा खूप फ्रेशली आणि म्हणजे तिथून बाहेर पडूच नये, म्हणजे आत्ता आपला सेशन कसं चाललं आहे एकदम कॅज्युअली, त्या पद्धतीनेच कॅज्युअली आम्ही ब- गप्पा मारत बसतो, काही मीटिंग्स किंवा काही गोल्स सेट करायचे, या गोष्टी आमच्या चालत असतात.
हं. मॅडम, तुम्ही इन्व्हॉल्ड असता गोल प्लॅनिंगमध्ये, फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये?
हो. हो, हो, हो.
हो हो हो.
अरे वाह! मग सरांनी तुम्हाला असं ते फायनान्शियल प्लॅनवरती राहायला मोटिव्हेट कसं केलं? त्यांनी हेल्प कसं केलं तुम्हाला? कसं त्यांनी तुम्हाला तुमची जी थोडीशी जी काही बिघडलेली घडी होती, एक आपण जे तुम्ही आता सांगितलंत की तुमचा व्यवसाय आहे, व्यवसायात चढउतार येतातच कंपल्सरी, सरांचाही जॉबचं वरखाली होतं, आता सगळं व्यवस्थित आहे. तर तो जो मधला पिरियड होता त्याच्यामध्ये मोटिवेट राहणं खूप डिफिकल्ट असतं.
अगदी बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये सरांची काय हेल्प झाली, उल्हास सरांची काय हेल्प झाली तुम्हाला?
मी पहिल्यांदा जेव्हा त्यांच्या ऑफिसला गेले होते, तुम्ही जर बघितलं असेल त्यांच्या ऑफिसच्या बाहेर एक पाटी आहे की चपला बाहेर काढा, त्याच्याबरोबर टेन्शन आणि चिंता बाहेरच सोडा. तर मी आत आत गेल्यानंतर मी त्यांना म्हटलं, सर मी तुमची पाटी वाचली बाहेर, मी चपला बाहेर सोडल्यात पण टेन्शन आणि चिंता काही मला सोडता नाही आली, आणि मला ते कसं सोडायचं ते शिकवा. आणि मी खूप टेन्शन, म्हणजे त्यांना जॉब नसल्यामुळे सगळं माझ्या ह्याच्यावर आलं होतं. आणि त्यावेळेला मग त्यांनी जे मला लोन फेडण्यासाठी गोष्टी सांगितल्या त्या केल्या. त्यानंतर जेवढा आमचा लोनचा हफ्ता होता तेवढेच आम्ही एस आय पी सुरू केली. सुरुवातीला थोडा त्रास झाला की हे करतोय आपण, योग्य आहे का हे, पण सहा महिन्यानंतर गुंतवलेली रक्कम आणि त्यावर मिळणारी रक्कम म्हणजे व्याज हे सगळं बघून इतकं बरं वाटायला लागलं ना की त्यांचं टेन्शन कमी झालं आणि माझाही व्यवसाय हळूहळू सुरू झाला पुन्हा, त्यामुळे ते एक बरं वाटलं. अगदी आता पहिल्यासारखा फुल ह्याच्यामध्ये चालत नाही आता माझा व्यवसाय, हळूहळू आहे, पण समाधानी आहोत की लोन नाहीये डोक्यावर. आणि सरांनी प्रत्येक वेळेला खूप आधार दिला, म्हणजे आर्थिक आणि मानसिक, एक मोठ्या भावाप्रमाणे आमच्या पाठीशी उभे राहिले सर.
क्या बात है. अ, आता सरांसोबत राहायला आहे म्हणजे तुम्हाला नक्कीच मार्केट काय असतं, अ, त्याच्यानंतर एक फायनान्शियल अवेअरनेस आला असं आपण
अगदी अगदी अगदी.
हं, हं.
म्हणायला आपण काही हरकत नाही, आहे की नाही?
हो हो हो
आणि आता साहजिक आहे की आपला पैसा आहे त्यामुळे आपली इन्व्हॉल्वमेंट असतेच. तर अशा परिस्थितीमध्ये आपण न्यूज ऐकतो की मार्केट खाली पडलंय, मार्केट अनसर्टन्टी आहे, काहीतरी रिझल्ट्स लागलेत इलेक्शनचे वेगळेच आणि मग मार्केट इतक्या अंशांनी पडलं, इतक्या अंशांनी वर गेलं. तर ही परिस्थिती जेव्हा आपल्यासारख्या सामान्य माणसांसमोर येते तर त्यावेळेला तुम्ही सरांकडे जाता की ही परिस्थिती तुम्ही घेऊन जाता का? किंवा या अनसर्टन्टीजच्या दरम्यान किंवा या अ, असाधारण गोष्टींच्या दरम्यान तुम्हाला वाटतं की अरे यार माझ्या पैशाचं काय होईल, इतकं मी आता नाही म्हटलं तरी मार्केटमध्ये रिस्क आहे,
हं, हं.
बरोबर.
राईट? तर अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही अशा काही न्यूज ऐकता तर त्यावेळेला जेव्हा तुम्ही सरांकडे जाता त्यावेळेला सर तुम्हाला कसं गाईड करतात?
सरांनी आम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की ह्या प्रत्येक गोष्टीत रिस्क आहे, रिस्क घ्याल तर तुम्ही काही करू शकाल. त्यामुळे आणि ह्या मार्केटबद्दल थोडी माहिती होती की रिस्क घ्यायलाच हवी, अपडाऊन्स होतात. त्यामुळे मग आम्ही ठरवलं होतं की किमान चार पाच वर्ष ह्याच्यात टेन्शन घ्यायचं नाही, खालीवर जरी झालं तरी विचार करायचा नाही, आपण सातत्य ठेवायचं गुंतवणुकीचं, त्यानंतर आपल्याला उत्तम रिझल्ट्स मिळतील.
हं, हं.
त्यामुळे आमचं सातत्य चालू आहे.
एस आय पीचा फायदा झाला
हो, खूप.
खूप खूप.
आणि एक म्हणजे सरांचं सरांचा गायडन्स आणि एक कन्सिस्टंट इन्व्हेस्टमेंट याचा तुम्हाला तुम्हाला आता तुमची आता तुम्ही जेव्हा तुमच्या बाजूच्या मित्रांना किंवा तुमच्या आप्तस्वकीयांना सांगता तर आता तुम्ही पण थोडेफार आपण म्हणू शकतो एक इन्व्हेस्टमेंटच्या ह्याच्यात थोडं कशी करायची हे तर माहिती आहे, तर तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
बरोबर. हं. हो, हो. हो, हो, हो. मी अ, असं सांगेल की खरंच म्हणजे अ, सरांवर विश्वास ठेवला आणि त्यांच्या गाईडलाईन्स तुम्ही व्यवस्थित फॉलो करत जर तुम्ही गेला तर तुम्ही व्यवस्थित योग्य मार्गावरतीच जाणार आहात. फक्त तुमची पावलं उचलण्याची तयारी पाहिजे. बरेच जण आपल्या इथे कसे की ही पावलं उचलत नाहीत. कारण की आता जर माझं लोन होतं तर मला अ, काही मित्रांनी असं सुचवलं होतं की अरे तू हफ्ता एक वेळ टेनोर वाढवून घे, पण हफ्ता हे करू नकोस. म्हणजे ज्यांच्याकडे मी हेल्प मागितली होती तर तिथे म्हटले की टेनोर वाढव, तुझं हे कमी करून घे. तर अ, हे जे सल्ले देणारे भरपूर आहेत, पण मी म्हटलं की मग मी फटकन ह्याच्यातून बाहेर पडलो तर मला भविष्यात येणारा हा जो फायदा आहे तो जर मी इथेच अ, अ, काय म्हणतो आपण की त्याच्यातच मी गटांगळ्या खात बसलो तर माझा फायदा होणारच नाही. म्हणून मी त्याच्यातून पटकन बाहेर पडलो आणि सरांची जे ज्यांनी इम्प्लिमेंट गोष्टी सांगितल्या त्याच्यावर मी इम्प्लिमेंट करत गेलो आणि त्याचा मला आज रिझल्ट येतो. म्हणून मी बऱ्याच जणांना सुद्धा हे सांगत असतो. पण काही जणांना कसं होतं की तो आपण म्हणतो ना की योग्य वेळ आली कीच माणसं ते करायला लागतात. आता माझी सर्व्हिस सोळा सतरा वर्ष झालेली, आता मला सुद्धा वेळच झाला, पण मी आत्ता एक वर्षच ह्या गोष्टीमध्ये करतो. म्हणजे मी जर सुरुवातीपासून ही मागची पंधरा वर्ष जर करत असलो असतो, मी सरांना दरवेळी म्हणतो, पण शेवटी रिग्रेट करत बसण्यात काय आता फाय- फायदा नाही आहे. इथून सु- आता पड एवढ्या वर्ष पडतच आलो, आता आता उठण्याची गरज आहे. म्हणून त्यासाठी अ, मी बऱ्याच जणांना सांगत हे म्हणजे हे नॉलेज देत असतो की तुम्ही करा, तुम्ही एक वर्ष फक्त ह्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिलं ना तर तुम्हाला कळेल की आपण न- नाना तऱ्हेच्या गोष्टींना ई एम आय देत असतो, त्यापेक्षा तोच पैसा पण जर पाच वर्ष दहा वर्ष सल्लागार चांगले असतील तर त्यांच्याकडे आपण इन्व्हेस्टमेंट केली तर पुढे भविष्यात आपण गोष्टी कॅश घेऊ शकतो, ना की ई एम आयमध्ये जर एकदा पडलो की मग येणारे भ भरपूर टेन्शन्स, म्हणजे उद्या दवाखाना असतो, आई वडील असतात, आजी आजोबा असतात, हे ह्यांच्यासाठी पैसा कुठून उभे राहणार. म्हणून यासाठी अ, मी बऱ्याच जणांना मोटिवेट करत असतो की बाबा की तुम्ही हे करा, ई एम आय किंवा भारी गाडी किंवा काही मोबाईल हे घेऊ नका. ही साधनं फक्त टेम्पररी आहे, पण भविष्यात आता इथून पुढे पैसाच तुम्हाला लागणार आहे, तर तुम्ही ह्या मार्गाला लागा, नाहीतर भविष्यात फार अवघड आहे, गोष्टी खूप महाग होत जाणार आहेत आणि त्यावेळी मग फक्त तुम्ही अ, पैसे खर्च करत आला आणि उरेल उरणार काही नाही तुमच्याकडे.
बरं. Thank you sir. एक एक खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. एक अ, अनुभव तुमचे लक्षात आले, सरांची किती तुम्हाला हेल्प झाली हे एक छान लक्षात आलं.
हं, हं.
आणि अ, हाच अवेअरनेस ॲक्चुअली खूप महत्त्वाचा आहे आपल्यासारख्या
अगदी.
बरोबर.
लोकांना, की आपण अवेअरनेस काय असतो, फायनान्शियल अवेअरनेस आपल्याला कळतच नाही, कोणी सांगतच नाही आणि तो असा अशा ठिकाणी स- उल्हास सरांसारखे जर आपल्याला सल्लागार
बरोबर. येस,
अगदी.
मिळाले तर खरंच आपली एक खूप छान ग्रोथ होऊ शकते.
अगदी. हं, हं. बरोबर.
तर thank you, thank you for coming here.
Yes sir.
Thank you so much.
Yes, thank you.
Yes.